किल्ले धारूर शहरातील खामगाव पंढरपूर या राज्य महामार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते राजमाता जिजाऊ महाविद्यालयापर्यंत दुभाजकाच्या आत मध्ये मोठ्या प्रमाणात पथदिवे लावण्यात आले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून हे पथदिवे जरी लावलेले असले तरी ते नेहमी बंद असतात. त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झालेली असून असाच एक अपघाताचा प्रकार शनिवारी रात्री घडला. अज्ञात वाहनाच्या धडकेने नर्मदा अर्बन बँकेसमोर चक्क पथदिवा कुलमडून पडला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी हे पथदिवे बंद असल्यामुळे किती घातक आहेत यावरून दिसून येत आहे. हे पथदिवे सतत चालू ठेवण्याची मागणी नागरिकातून होत आहे. प्रहार क्रांती न्यूजसाठी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.